तेव्हा मी मेट्रोमधून प्रवास करायचो, तेव्हा मी मराठीमध्ये IPL बघायचो आणि तेव्हा माझ्याकडे सगळे चार जण बघायचे तोंडाकडे, बघितलंच पाहिजे कारण माझ्या मराठी भाषेत बघतोय मी. पण आपला मराठी माणूस आपला मराठी चित्रपट आला किंवा आपलं मराठी काही असेल तर ते ऐकायला ना त्यांना शरम वाटते. आता लागतीलच, आता सामने मराठीमध्ये लागतीलच, कारण हे मनसेच करू शकते, बाकी कोणीही करू शकत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सरचिटणीस Amey Khopkarji आणि त्यांची टीम यांनी परवा हॉटस्टारला भेट दिली आणि हॉटस्टारला सांगितलं की तुम्ही जे क्रिकेटचे सामने दाखवताय ते प्रत्येक भाषेत दाखवताय, तुम्ही मराठी भाषेत दाखवत नाही. आता याच्या आधी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेली होती. आता महाराष्ट्रामध्ये सामने तुम्ही मराठीत दाखवा हे जर का तुम्हाला हॉटस्टारला सांगायला जावं लागतंय तर मला दुर्दैव वाटतंय की महाराष्ट्रामध्ये तुम्ही उद्योगधंदा करताय आणि महाराष्ट्राची भाषाच तुम्ही खालच्या पातळीला तुम्ही नेऊन ठेवताय. म्हणजे तुम्ही बाकीच्या भाषेमध्ये तुम्ही संमेलन करताय आणि त्या महाराष्ट्राच्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला काय दाखवायला होतंय. आता हे फॉलोअप घ्यायला गेल्याच्या नंतर ह्यांनी आधी देखील पत्रव्यवहार दिला होता की ह्याच्या पुढे जेही सामने होतील भारताचे ते मराठीमध्ये त्याचं संमेलन होईल, पण तसं झालं नाही. आपण जर का आता पाहिलं भारत आणि इंग्लंडची जी मॅचेस चालू आहेत त्याच्यामध्ये आपल्याला मराठीचा ऑप्शनच दिसत नाही. आता ह्यांचं मत कदाचित असं आहे की मराठी लोक हा सामना पाहतच नाही मराठीमध्ये. IPL जेव्हा सुरू झाले तेव्हा देखील केतनजी यांनी पाठपुरावा केला होता आणि हॉटस्टारकडून मराठी भाषेचा एक वेगळं एक प्लॅटफॉर्म बनवून घेतलं होतं आणि स्टुडिओ बनवला होता आणि मराठीमध्ये सामने ऐकायला आपल्याला मिळत होते, पाहायला मिळत होते. पण मित्रांनो ते नंतर बंद झालं. परत आपलं त्यांनी जो कारभार त्यांचा केला हिंदी, इंग्रजी आणि अदर भाषेमध्ये. पण मित्रांनो ह्याच्यात चूक कोणाची आहे? ह्यात मराठी माणसाची चूक आहे की हॉटस्टारची चूक आहे? तर मित्रांनो मला असं वाटतं ह्या दोघांची चूक आहे. जे मोठे मोठे बसलेले आहेत ना हे बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू विचार करतात. म्हणजेच काय तर त्यांच्याकडे जास्त प्रेक्षक जे येतील तेच त्यांच्याकडे ते जातात. आता असं नाही आहे की त्यांच्याकडे बाकीचे राज्यातले भाषेतले येत नाहीत, ते बाकीच्या भाषेतले आहेत ना, प्रत्येकाला आपल्या भाषेचा अभिमान आहे. आणि हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो कारण भैये लोक तुम्ही पहा, भैये लोक आपली कुठलीही फिल्म आली ना, भोजपुरी कुठलीही फिल्म आली, भोजपुरी कुठलंही गाणं आलं तर ते असं डोक्यावर घेतात ना मित्रांनो. तुम्ही पाहिलं असेल, मला तुम्हाला सांगायची गरज नाही. पण आपला मराठी माणूस आपला मराठी चित्रपट आला किंवा आपलं मराठी काही असेल तर ते ऐकायला ना त्यांना शरम वाटते. ही खरं तर मराठीची आणि महाराष्ट्राची आहे ना ही बदनामी आपण स्वतःच करतोय.
का नाही आवडत मराठी?
गाणं द्या, मात्रा द्या, टिंब द्या, वेलांटी द्या, मात्रा द्या, काय काय द्या त्याला.
कुणाला?
त्याला मराठीला.
आता लागतीलच, आता सामने मराठीमध्ये लागतीलच, कारण हे मनसेच करू शकते, बाकी कोणीही करू शकत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपले केसेस अंगावर घेऊन तिथे हॉटस्टारला गेली, हॉटस्टारकडून तिकडे तर लिहून घेतलं पत्र, हे पत्र हे लिहून घेतलंय, हे पत्र तुम्हाला दाखवते. हे पत्र लिहून घेतल्यानंतर हॉटस्टारने सांगितलं की आम्ही मराठीमध्ये सगळं दाखवू, पण आता मित्रांनो आपली जबाबदारी आता वाढली, ते आपली जबाबदारी का? तर मित्रांनो, आपल्याला जर का हे मराठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत मिळालेलं आहे, हे फक्त दुसरं मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगत आलो मी का मनसेला पाठिंबा देतोय, कारण मनसे मराठी भाषेला स्थान निर्माण करून देण्याचं महाराष्ट्रात काम करते आणि त्याच्यामुळे दुसरा कुठलाही पक्ष असेल ना तर मी त्याचं स्वागत करेल. कारण काल जेव्हा Amey Khopkarji आणि Ketan naik हे सर्वजण गेले हॉटस्टारच्या ऑफिसमध्ये, तेव्हा त्यांनी काय केलं तर त्यांनी ना एक मराठी स्टाफ पाठवला आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या टीमबरोबर, कोर टीमबरोबर बोलण्यासाठी. का तर बाबा तुम्ही मराठी लोक आपापसात भांडा, आम्ही लोक वर हात करून बसणार. ते आणि हे मनसेचे आपले Amey Khopkarji असेल, Ketan naik असेल, हे सगळेजण भेटून बोलले आणि त्याच्यानंतर मग ह्यांनी 2-2 मिनिटं 2-2 मिनिटं करून 3 ते 4 तास घेतले आणि शेवटी पत्र दिलं. मित्रांनो, हे पत्र जर का दिलं नसतं तर तिकडे तोडफोड झाली असते 100%. आणि Amey Khopkar यांनी सांगितलं देखील की जर का तुम्ही पत्र दिलं नसतं, जर का हा ह्याच्या जागी, ह्या मराठीच्या जागी कोणी परप्रांतीय असतं तर ते काचा फुटल्या असत्या हॉटस्टारच्या. आणि हे 100% गोष्ट आहे, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हलक्यात घेणारे जर का कोण असेल ना तर मला असं वाटतं ते मूर्ख असतील. आणि त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला मराठीसाठी झगडणारा पक्ष आपल्याला दिसतो तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच आहे. आणि त्यासाठी आपल्याला आता हे संधी उपलब्ध करून जी दिलेली आहे मित्रांनो, खरं मला सांगायचं आहे, हे जेव्हा घडत असताना त्यांनी आपले जे मंत्री आहेत मराठी टिकवण्यासाठी जे मंत्रिपद ज्यांना दिले Uday samant यांना संपर्क केला. ह्यांनी सांगितलं फोनवर की नाही मराठीमध्ये हे दाखवलंच गेलं पाहिजे. पण मित्रांनो, मला असं वाटतं की हे काम त्यांचं आहे, हे मराठीमध्ये करून घेणं त्यांचं काम आहे. ह्यांनी फक्त फोनवर सांगायचं आणि मराठी झालं पाहिजे, त्याचा फॉलोअप कोण घेणार? म्हणजे तुम्ही फक्त मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, फक्त दर्जा देत आहेत. आता परवाची गोष्ट आहे, भोंगे बोलतात ना ती काय असेल तर त्याची कंप्लेंट करायची, हे भोंगे ते काढणार कोण? हे भोंगेच्या बोलतात ना की त्याच्या मुळात विषयामध्ये जाऊन त्याच्यावर बोलणार कोण, स्थानिक लोकांपर्यंत कोण पोहोचणार कोण? आता स्थानिकांनी जर का भोंग्याच्या विरोधामध्ये कंप्लेंट केली तर तिकडे ते ऑब्जेक्शन घेणार कोण? ह्या कुठल्याच ऑब्जेक्शन घेतल्या जात नाहीत. मित्रांनो, मला असं वाटतं हे सरकार जे आहे ना ते आत्तापर्यंत फक्त आहे ना स्कीम काढते, फक्त बोलतात ना की मध्ये ते देखील ते उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हा त्यांनी काय केलं, मराठी पाट्या झाल्याच पाहिजे, मराठी पाट्या झाल्याच पाहिजे, पण करणार कोण? ह्यांचे कार्यकर्ते ते करत नाहीत. आमचे कार्यकर्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे करायला जातात, त्यांच्यावर केसेस टाकतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट एक मी तुम्हाला खरंच सांगतो, मराठी माणसाला माझं आव्हान आहे, मला सांगणं आहे की मी तुम्हाला हात जोडून सांगतो ही गोष्ट मित्रांनो. आता ही जी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आपल्याला जे हॉटस्टारवर जे काय आता तुम्ही क्रिकेट मॅच पाहतच असाल, आपल्याला काय वाटतं हिंदीमध्ये पाहावं, हिंदीमध्ये ते आकाश चोप्रा काय त्यांचं नाव ते मला ते माहीत नाही नाव त्यांचं, आकाश चोप्राच वाटतं, ते त्यांची कॉमेंट्री आपल्याला आवडते. पण मला असं वाटतं आपली मराठी भाषा ऐकायला आपल्याला काय हर्ज आहे. मी तर जेव्हा मी IPL लागायची तेव्हा मी मेट्रोमधून प्रवास करायचो तेव्हा मी मराठीमध्ये IPL बघायचो आणि तेव्हा माझ्याकडे सगळे 4 जण बघायचे तोंडाकडे, बघितलंच पाहिजे कारण माझ्या मराठी भाषेत बघतोय मी. आणि हे मराठीचं प्लॅटफॉर्म जर का आपल्याला मिळणार असेल तर आपण त्याचा वापर करणं गरजेचं आहे. आधी जेव्हा हिंदी भाषेमध्ये नसायचं तेव्हा आपण इंग्रजीमध्ये बघायचो ना मॅच, मग आता आपल्याला जर का मराठी भाषेमध्ये येते ऐकायला मिळणार आहे तर आपण मराठी का नाही बघायचं? मला वाटतं आपण सर्वांनी आज आपण सर्वांनी संकल्प करावा की आत्ताचे IPL चालू होईल किंवा चॅम्पियन ट्रॉफी चालू होईल, तिथे मराठीमध्ये आपल्याला जे मिळणार आहे ते आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे आणि त्या मराठी भाषेतच आपल्या भाषेतच बघायचं आहे आणि ते पण मोठमोठ्या आवाजात बघायचे आणि दुसऱ्यांना तुमच्या आजूबाजूला जे मॅच बघताय त्यांना देखील सांगावं हे मराठीमध्ये बघावं, कारण आपला मराठीचा इतिहास आपल्याला टिकवायचा, मराठी भाषा आपल्याला टिकवायची. हे फक्त मराठी मराठी बोलून काहीच होणार नाही मित्रांनो, आपल्याला आपल्या भाषेची लाज न वाटता कामा नये, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.